तुम्ही कुणावरही विश्वास ठेवू नका, तुमचं काम आम्हीच करणार आहोत, आमच्याशिवाय तुमचं काम कोणी करू शकणारच नाही, कोणीच करू शकणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तुमचे सगळे प्रतिनिधी, सगळ्यांना बोलण्याची संधी दिली, सगळेजण बोललेत. आणि मग साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, तुमचं काम आम्हाला आता करायचंच आहे. आज तारीख किती आहे आपली? नऊ तारीख आहे. सतरा तारखेला अधिवेशन संपतंय, बरोबर आहे? अठरा तारखेला आपलं अधिवेशन संपतंय. अठरा तारखेला म्हणजे की तांत्रिक गोष्टी आहेत, कारण आता यावेळेला पुरवणी मागण्यामध्ये या ठिकाणी ते पैसे घेतले गेले नाही, काय नाही, सगळे सगळं चर्चा झाली. तर काय मार्ग करता येईल, कोणत्या खात्यातले पैसे काढता येतील, काय करता येतील? कारण सर काळे सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मला पगार तर तुमच्या खात्यामध्ये टाकायचाच आहे, हा टाकायचा, याच्यामध्ये काहीच मागे पुढे नाही आहे. फक्त आता या दोन तीन दिवसामध्ये सगळ्या या टेक्निकल बाजू समजून घेऊन या येत्या अठरा तारखेला अधिवेशन संपेल त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये हा पगार पडलेला राहील.
वा,
यात कुठलाही बदल होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, आमच्यावर विश्वास ठेवा, कारण आम्हाला तुमची काळजी आहे, तुमची आम्हाला काळजी आहे. उगाच का खोटं बोलायचं हा आमचा प्रश्न नाही आहे. आम्हीच तुम्हाला दिलेला आहे, सुरुवात आम्हीच केली, निर्णय आम्ही केला, सुरुवात आम्ही केलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये तीन तीन हप्ते आम्हीच त्या ठिकाणी टाकले, टप्पे आम्ही टाकलेले आहेत. निश्चित काही थोड्या अडचणीमुळे थोडा उशीर झालेला आहे, पण आता यापुढे ही तारीख पुढे सरकणार नाही, अजिबात सरकणार नाही. हे मी तुम्हाला या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा हा शब्द त्या ठिकाणी आहे. त्यांनी सांगितलं की मी कुठूनही काढेल, काही करेल पैसे, पण तुमच्या खात्यामध्ये नुसतं एका महिन्यापुरतं नाही, तर हा पगार आता हा पगार आता शेवटपर्यंत, जन्मभर नाही, तुम्हाला रिटायर व्हायचं आहे ना, रिटायर झाल्यावर नाही मिळणार हा पगार.
रिटायर
ते म्हणतात जन्मभर, म्हणतात जन्मभर नाही, रिटायरमेंट पर्यंत तुम्हाला हा पगार रेग्युलर मिळेल. पण हा नुसतं जुलै महिन्यामध्ये टाकायचा आणि नंतर परत तुम्ही चार महिने वाट पहा असं होणार नाही, सहा महिने वाट पहा असं होणार नाही. तर आता तुमचा हा ऐंशी टक्के असेल, आता काय असेल टप्प्याप्रमाणे मला माहित नाही, पण हा ऐंशी आता चौथा चौथा टप्पा आहे, हा जे असेल ते वीस टक्के वाढवून सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी तुमचा हा पगार तुमच्या खात्यामध्ये टाकला जाईल, एवढंच सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे.
साठ ऐंशी, साठ ऐंशी, साठ ऐंशी, साठ ऐंशी.
आता तुम्ही ते अतिशय हा पॉझिटिव्ह निर्णय घेऊन सगळे आपले सहकारी आहेत त्यांना सुद्धा कळवा, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या व फेसबुकच्या माध्यमातून मला कळवता येतोय. आणि या ठिकाणी आपण पुन्हा एकदा मी सांगेन की देवेंद्रजी आहेत या ठिकाणी, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, आमचं सगळं महायुती सरकार या ठिकाणी आहे आणि सगळे आपले शिक्षक आमदार आहेत, यांचं मंगेशदादा या ठिकाणी आहेत, ते नेहमी आपल्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालतायत. त्या सर्वांचं आपण मला वाटतं टाळ्या वाजवून सगळ्यांनी एकदा अभिनंदन करावं. आणि ही गोड बातमी घेऊन ही गोड बातमी घेऊन आपण सर्वांनी घरी जावं. आता अठरा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.